आम्हाला फक्त जा म्हणले म्हणून आलो, बाकी काही नाही.
याला मुद्दत पाहिजे आम्हाला, बाकी आमचं काही नाही म्हणणं आहे की काय तुम्ही हे जे पत्र दिलं आम्हाला लाईट बिल, थांबा, लाईट बिल भरण्याकरिता, तर या पत्राची आम्हाला मुदतवाढ पाहिजे. आणि तुम्ही का बरं असं संध्याकाळी 6 वाजले, आता 6 वाजेच्या दरम्यान तुम्ही पत्र दिलं आम्हाला, त्यामध्ये कुठलीच मुदतवाढ मिळालेली नाही. आणि 6च्या नंतर तुमचं येणं म्हणजे कार्यालयीन वेळ नाही आहे, तर त्यावेळेस तुम्ही येऊन आमचं पत्र कट करताय, लाईट बिल कट करताय आणि हे पत्र द्यायचा आम्हाला काही अर्थ समजलेला नाही आहे. यामध्ये तुम्ही लिहिलं तत्काळ कट करण्यात यावे, पण त्याच्यामध्ये आम्हाला अल्टिमेटम पाहिजे कमीत कमी 7 दिवसाचं, 3 दिवसाचं, त्यानंतर तुम्ही कारवाई करा. आणि तुम्ही कारवाई का बरं करताय ते आम्हाला आतापर्यंत समजलेलं नाही, कळालेलं नाही आहे. तुमची काय आमच्याबरोबर मानसिक दुश्मनी आहे की जातीयतेतून तुम्ही आम्हाला त्रास देताय? कारण की तुमचे वारंवार आम्हाला नोटीस येत आहे की आम्ही कॅन्टीन सील करतो, नळाचं पाणी आम्हाला बंद करतो. हा प्रकार यामुळे घडतोय फक्त की कोणीतरी अनुसूचित जातीचा माणूस कॅन्टीन चालवतोय, त्यामुळे हा प्रकार घडतोय फक्त सध्या कॅन्टीनमध्ये. तर याचं तुम्हाला आम्हाला 7 दिवसाची मुदतवाढ द्यावं लागेल, नाहीतर
तुम्ही फक्त प्रशासनाला बोला सर, बाकी आम्हाला काही आम्ही इस्टेटची माणसं आहे सर, आम्हाला काय फक्त आम्ही लाईट चालू करतो, बंद करतो, बाकी आमचं काही संबंध नाही.
हो, आम्हाला मुदतवाढ, आम्हाला वेळ पाहिजे ना ते. हो, तुम्ही सिस्टमचे, तुम्ही सिस्टमचे माणसं आहे, आम्ही पण कार्यकर्ते आहे, आमच्याकडे पण तक्रारी येतात, आम्ही पण त्याच भावनेतून सांगतोय की हे तुम्ही बहुजन म्हणून म्हणा, नाही तर मागासवर्गीय असल्या कारणानं तुम्ही जर त्रास देत असेल तर असं सांगा तुमची काय दुश्मनी, जातीयता तुम्ही दुश्मनी काढू नका.
सर तुम्ही आपण कधी कधी भेटलो, कधी काहीच कधी भेटलोच नाही, बस बसायचं
नाही, काही नाही भेटलं. आता मला कोणाचा फोन आला? बनसोड साहेब तुम्ही आहे का साहेब?
हां हां हां.
बनसोड साहेबाचा फोन आला की मी सेनाचा कार्यकारी अधिकारी आहे. हे बघा, तुम्ही कार्यकारी जरी असले, कार्यकर्ता असले तर तुमचं ड्युटीवर अधिकार नाही आहे तुमचं एक. नाही नाही, ऐकून घ्या साहेब, तुम्ही जर कार्यकर्ता आहे तर मग तुमचं ड्युटीवर बसण्याचा अधिकार नाही आहे, खुर्चीवर बसण्याचा. तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम करा.
सर आम्ही पहिले प्रशासन हे नोकर आहे, बघ काय आम्हाला काहीच काहीच
हां, तुम्ही कार्यकर्ता म्हणून एकतर काम करा. मी काय करतो, प्रेसला बोलून, पूर्ण प्रेसला बोलवलेलं आहे की आमचा मानसिक छळ होतोय आणि फक्त ह्या भावनेतून होतोय की कोणीतरी महार म्हणून, कोणीतरी महार म्हणून कॅन्टीन चालवतोय, या भावनेतून तुम्ही आम्हाला त्रास देताय, मानसिक त्रास देताय.
नमस्कार नमस्कार. बंद नहीं करने का, वहाँ शेड्यूल है, उसके बाद चाबी देने की. हाँ, 15 के पास चाबी देने की और रात को बच्चे आने वाले हैं ना वहाँ.
आणि त्यामध्ये तुमचं नाव सांगा मला, पदनाम सांगा तुमचं आणि वेळ सांगा.
हाँ, मैं तुमको उनको भेजता हूँ उसको मैं.
वेळेवर बी वेळेचा टाईम दाखवा. आता किती झाला वेळ? 6 वाजलेले आहे. 6 नंतर कार्यालयीन वेळ बंद झाला, त्यानंतर तुम्ही आम्हाला पत्र घेऊन आले आणि त्यानंतर पत्र घेऊन आल्याच्यानंतर तुम्ही लाईट वीज कट करू नाही शकत.
महाणे सर योग्य आहे ते?
आणि काय आम्हाला आज पहिली वेळेस नाही घडलं, आम्हाला वारंवार तुम्ही त्रास देऊ लागला. तुमचं काय जातीय मानसिकतेतून तुम्ही त्रास देताय. आता कोण कोण इथं कोणाचं काय चालू आहे आम्हाला काहीच माहिती कळायला मार्ग नाही आहे. तर त्यामुळे आम्हाला तुम्ही 7 दिवसाचा टाईम पिरियड पाहिजे, म्हणजे आमची पण बाजू आम्हाला मांडता आले पाहिजे. त्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू.
आज चावी घ्या ते समोरची बिल्डिंगची.
आणि जे साहेब आम्हाला पण आमचा वेळ मांडण्याचा आम्हाला अवधी पाहिजे 7 दिवसाचा, आणि मिनिमम तुम्हाला द्यावाच लागतो, 7 दिवसाचा कालावधी तुम्हाला द्यावा लागेल.
ते बंद करणे तुमचा फोन आला होता जीएमआर पूर्ण लॉकचं आहे. आणि 2 नंबरला आहे, 2 नंबरला.
त्याच्याशिवाय तुम्ही लाईट बिल, आता हे काय मानसिकता झाली. बनसोड साहेब, या साहेबांचं नाव, यांच्यावर शूटिंग आहे. हे बनसोड साहेब आहे, हे शिवसेनाचे पदाधिकारी आहे. हे म्हणतात तुम्ही कशी इथं कॅन्टीन चालवता, आम्ही तुम्हाला बघतो आमच्या पद्धतीनं.
असं कसं बोलतो असं?
हे आम्हाला वारंवार पैशाची मागणी करता ये.
फोनवर बोललो
एक एक मिनिट थांबा. हे आम्हाला वारंवार पैशाची मागणी करताय की आम्ही तुमची कॅन्टीन बंद करणार, बंद करणार. आमदार काय करायचं?
असं काय?
आहे का? हे तुमचा प्रश्न आहे, योग्य आहे का हे? क्लोजिंग टाइम झाला, क्लोजिंग टाइमात तुम्ही नोटीस घेऊन आला.
नाही, नाही. या साहेबांची इकडे या.
हे योग्य आहे का? तुम्ही काय डायरेक्ट नोटीस घेऊन आला आता.
इकडे या, समोर. हा. हे आमचे काय नाव साहेब आपलं?
नोटीस घेऊन आले का त्याला हे असं नाही तसं.
साहेब, आपलं पद नाव सांगा.
तुमचं नाव जे आहे ना,
साहेब, जाधव साहेब, एक मिनिट, तुमचं नाव सांगा जाधव साहेब. इकडे बघा साहेब, तुमचा इकडे चेहरा दाखवा साहेब. नाही नाही नाही, थांबा थांबा साहेब, तुमचा चेहरा दाखवा.
नाही नाही, तसं कसं काही नाही सर. सर, आमचा क्लोजिंग टाइम झाला, मी आंघोळीला चाललोय.
साहेबांनी बंद नाही, बनसोड साहेबांचा चेहरा.
मी घेतो ना, बंदच मला. हे जय साहेब,
हे पदाधिकारी शिवसेनाचे पदाधिकारी ते आम्हाला शिवसेनाचे पदाधिकारी म्हणून ते आम्हाला हिनवले.
मुख्य पदाधिकारी. हे जय आहे.
या साहेबांवर शूटिंग घ्या.
मला मला बदल घ्या साहेबांची घ्या.
हे आम्हाला धमकी देत आहे बार बार. हे आम्हाला सांगताय की आमची सत्ता आहे, आमची शासन आहे.
जाधव साहेबांचं पण घ्या.
नाही नाही.
हा.
माझं घ्या, आमचं घ्या.